Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
फेल न म्हणजे फेल जाणारी बाग सुद्धा तुम्हाला सक्सेस करून दिलेली आहे.
जी माझी बाग जी फेल जाणार होती ती Rama Agrotechच्या कंपनीने जे हे करून दिलं ती मला सक्सेसफुल झालेलं आहे.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, <clears throat> मी Rama Agrotech प्रतिनिधी नवनाथ देवकते. आपलं Rama Agrotech YouTube चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तर <clears throat> आज आपण नरळेवाडी या गावामध्ये आलेलो आहे. तर हे पण Rama Agrotechचे प्रतिनिधी आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अंकुश काळे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्लॉटमध्ये एवढं इथपर्यंत प्लॉट आणण्यासाठी बाबा आपण काय काय केलं आहे आणि काय अडचणी आल्या आणि काय वापरलं ह्याच्यासाठी आणि एवढं फळं उत्पन्न घेण्यासाठी आपण काय काय केलेलं आहे हे आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर प्रथमतः आपण शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया, <clears throat> काय अडचणी आल्या हे पण आपण जाणून घेणार आहे. तर नमस्कार, आपली ओळख करून सांगा, शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
नमस्कार, आपलं नाव सचिन पोपट वाळगिंडे, नरळेवाडी.
आपलं नाव, गाव नरळेवाडी.
नरळेवाडी.
तर आपलं हे डाळिंब एवढं पिकवण्यासाठी बाबा काय अडचण आहे, सुरुवातीपासून तुम्हाला काय अडचणी आल्या होत्या आणि त्याच्यावरती तुम्ही काय मात केली?
पहिल्यांदा बाग धरल्यापासून कळी म्हणजे निघतच नव्हती, कळी नव्हती पहिल्यांदा.
कळी निघत नव्हती सुरुवातीला. <clears throat> बरं, नंतर काय केलं तुम्ही?
नंतर पुन्हा हे असं हां काळे प्रतिनिधी,
काळे साहेबांची भेट झाली, Rama Agrotechचे प्रतिनिधी.
सुरुवातीला कळी निघत नसताना तुम्ही बऱ्यापैकी खर्च केला का बाहेरच्या औषध?
हां हां खर्च केला बाकीचा, हां लय झाला भरपूर, कळी निघाली नाही.
रासायनिकमधला खर्च झाला तुमचा. बरं, त्याच्यावरती तुम्हाला कळी निघली नाही झाडांना. बरं, परत
नंतर पुन्हा ह्यांना एक एक दिवशी फोन लावला, मग ह्याने सगळं आपल्याला ट्रीटमेंट दिलं.
बरं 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 त्याच्यासाठी काय काय केलं Rama Agrotechचे आपण काय काय वापरले ह्याला?
बायोसमृद्धी, पुन्हा बायोसृष्टी, पुन्हा ते खालनं
बायोसमृद्धी वापरले, रामा मॅजिक वापरले,
रामा मॅजिक,
साईजसाठी सृष्टी वापरले, सायझर 999 वापरले, डाळिंब स्पेशल वापरलेला आहे.
हां बायोसृष्टी, हां सायझर 900 हां डाळिंब पेशल.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या डाळिंबीची क्वालिटी कशी आहे आणि साईज पण किती आली बघू शकता. ही 400-500 ग्रॅमपर्यंत साईज आहे. <clears throat> आणि आपला माल किती दिलेला आहे?
माल 130ने दिलेला.
130 रुपयानं माल दिलेला आहे. तर सध्या बघू शकता की तुम्ही हार्वेस्टिंग चालू आहे.
हां.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या डाळिंब एवढं डाळिंब आणण्यासाठी भरपूर कष्ट केलेलं आहे शेतकऱ्यांनी आणि ते एक बाबा कष्ट केलं आहे, पण आता सुरुवातीला ह्यांनी 1.5-2 महिनं पहिलं रासायनिक वापरलं आणि रासायनिकमध्ये यांना पाहिजे तेवढा रिझल्ट भेटला नाही, खर्च भरपूर झालेला आहे. तर आपण शेतकऱ्यांकडून विचारून घेऊ की बाबा Rama Agrotechचे औषध तुम्ही वापरायला कधीपासून चालू केले आणि कसे बाबा तुमच्यापर्यंत प्रतिनिधी कसे पोहोचले, तर सुरुवात कशी झाली आपली ते सांगा.
हे सांगोला गेल्यावर ते मार्केटमध्ये ते असं गाठ पडल्यावर आपले ओळख झाली.
बरं बरं बरं, ओळख झाली होती यांची.
हा, ओळख झाली. मग त्यांनी सांगितलं Rama Agrotechचं हे घेता म्हणून.
बरं, Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरा म्हणून त्यांनी सांगितलं.
हा, प्रोडक्ट वापरा. हां
मित्रांनो, हां बोल.
शेतकरी मित्रांनो, मी पहिल्यांदा बागेमध्ये व्हिजिट दिली. 2 महिन्यापर्यंत ड्रॉपिंग पूर्ण चालू होतं. 2 महिन्यांचं ड्रॉपिंग चालू होतं, त्यामुळे सेटिंग एकही झाडावर नव्हतं. 2 महिन्यापासून आपण सेटिंग करून व्यवस्थित आज आता इथंपर्यंत बाग आलेली आहे. सुरुवातीला आपण स्टार्टिंगला डाळिंब स्पेशल बायोसमृद्ध दिलं, रामा मॅजिक दिलं, स्टीम ग्रो दिलं आहे. त्यांचा यांना रिझल्ट चांगला भेटला, सेटिंग पण फास्टमध्ये झालं. पहिल्यांदा शेतकऱ्याचा काही विश्वास बसत नव्हता, तसं जबरदस्तीने दिलं सोडायला. 1, 2, 3 ड्रिंचिंग केल्या, त्यानंतर शेतकऱ्याचा ह्याच्यावर पूर्ण विश्वास बसला, तर शेतकरी घेऊन या आता बोलतात असं.
हं. तुम्हाला पहिला अनुभव काय होता सर, किंवा घ्यायच्या वेळेस मनात काय संभ्रम होता का, येईल रिझल्ट नाही येईल असं काय वाटत होतं?
हां, असं वाटत होतं.
सुरुवातीला तुम्हाला वाटतं बाबा रिझल्ट भेटणार नाही,
सुरुवातीला वाटत होतं काय रिझल्ट नाही, नुसतं पाणी आहे काय की काळं असं वाटायचं.
काळं पाणी असं वाटायचं, पण ते काळ्या पाण्यामुळेच एवढी कमाल झालेली आहे.
हा, असं वाटायचं. पण एवढी एवढी कमाल झालेली आहे. चांगला रिझल्ट आहे.
म्हणजे सुरुवातीला जेवढा खर्च केला
तर सुरुवातीला जेवढं तुम्ही खर्च केला होता जे पहिल्या 1.5-2 महिन्यामध्ये, त्याच्या खर्चामध्ये आणि इथून पुढे जे जिथून पुढे तुम्ही Rama Agrotech वापरलं त्या दोन्हीच्या खर्चामध्ये किती तफावत आहे बाबा?
लय तफावत आहे.
खर्च कमी येतोय का जास्त?
कमी आहे, कमी आहे, कमी आहे रासायनिक.
म्हणजे रासायनिकपेक्षा खर्च कमी येतोय. म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकताल बाबा वापरलं तर त्यांचं डाळिंब पण असं येऊ शकतं का आणि खर्चामध्ये बचत होते का?
हो, येऊ शकते. होय होय, होते 100% होते.
100% होते. बरं, Rama Agrotechचे तुम्ही उत्पादन वापरल्यामुळे समाधान आहे का?
होय, समाधान आहे.
100%.
होय, 100%.
शेतकरी मित्रांनो, जशी सेटिंग झाली ह्या प्लॉटची तसं शेतकऱ्याचा विश्वास पण बसला सगळा ह्या औषधावर. सेटिंग पण चांगलं व्यवस्थित झालं आणि रिझल्ट पण चांगला आला. आपण शेड्यूल स्टार्टिंगपासून 10-10 दिवसा पॉईंटनं दिलं आहे. आपण डाळिंब स्पेशल 10 दिवसाला देत होतो, पुन्हा बायोसृष्टीच देत होतो आदन पालटून पलटून, पुन्हा डाळिंब स्पेशल सायझर दिले सगळं प्लॉटला. या बायोसृष्टी सायझर साईजसाठी दिलं आहे.
की सुरुवातीला जे सुरुवातीचा 1.5-2 महिन्याचा कालावधी होता, तो पिरियड पूर्ण निघून गेला होता शेतकऱ्याच्या हातून, की पहिल्यांदा कळी निघलेली ड्रॉपिंग झाली होती. ड्रॉपिंग झाल्यानंतर परत आपण Rama Agrotechचे उत्पादन वापरायला लावून तिथून पुढं कळी काढून सेटिंग करून दिली. सुरुवातीचे 1.5-2 महिने जे पिरियड असतो, जे सुरुवातीच्या डाळिंबेसाठी महत्त्वाचे असतात, त्या पिरियडमध्ये तुमची पहिल्यांदा कळी निघून ड्रॉपिंग झाली. बरं, नंतर तुम्हाला काय वाटलं बाबा इथून पुढं आपली बाग एवढे लोड होईल का, सेटिंग भरपूर होईल का, तुम्हाला वाटलं होतं का बाबा आपली ह्या वर्षी बाग फेल जाते असं वाटलं होतं?
असं काय वाटलं नव्हतं.
पण ते Rama Agrotechच्या साथीमुळे तुमची बाग इथपर्यंत आलेलं आहे, सक्सेस झालेलं आहे बाग.
फेल जाते म्हणजे गेलीच होती. हां, आलेले आहे, सक्सेस झालेले म्हणजे आज सोडूनच दिली होती बा.
बरं, थोडक्यात म्हणजे
ऑलरेडी, म्हणजे तुम्हाला 2 महिने गेल्याच्यानंतर असं वाटलं होतं की बागच गेली आता, काय ह्या वर्षी फळ गावत नाही.
बाग गेली. हां, फळगाव नाही, फेल जाते गेलीच.
या वर्षी बाग आपली फेल जाते, पण ही फेल न म्हणजे फेल जाणारी बाग सुद्धा तुम्हाला सक्सेस करून दिलेली आहे.
होय.
बरं, डाळिंबीचे उत्पन्न चांगलं भेटलं का तुम्हाला?
हो, चांगली भेटली.
साईज कशी मिळाली?
साईज आहे की 350-400 ग्रॅम आहे, 500पर्यंत आहे.
सर दाखवा साईज डाळिंब.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता की तुम्ही साईज किती आलेले. तर शेतकरी मित्रांनो आपण बघू शकता की आता पुढं हार्वेस्टिंग चालू आहे, ते पण तुम्ही बघू शकता की. तर चला आपण बघूया की हार्वेस्टिंग चालू आहे. शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपण फेल जाणारी बागसुद्धा आपण सक्सेस करून दिलेलं आहे आणि अशा प्रतीने चांगलं त्यांना शेतकऱ्यांना उत्पन्न पण काढून दिलेलं आहे. आणि जर तुमच्या बागेमध्ये जर काय प्रॉब्लेम असेल तर तुम्ही 100% ramaagrotechच्या प्रतिनिधीशी संपर्क करा आणि ज्यावेळेस तुमच्या प्लॉटमध्ये ramaagrotechचे प्रतिनिधी येतील त्यावेळेस तुम्ही टेन्शन फ्री राहा की तुमची बाग हे सक्सेस होणार, 100% होणार, हे होणारच आहे. आणि जर तुम्हाला जर मार्गदर्शन पाहिजे असेल तर 100% तुम्ही एकदा ramaagrotechच्या प्रतिनिधीशी संपर्क करू शकता. जसं की नुसतं डाळिंब पिकवायचंच काम नाही, तर जसं मार्केटला की डाळिंब ज्या क्वालिटीचं पाहिजे तर त्या क्वालिटीचं आपण डाळिंब पण काढून देतो शेतकऱ्यांना. जर तुमची बाग जर फेल जाणार असेल किंवा सुरुवातीचे 1.5-2 महिने जर झाले असतील बागेला की तुम्हाला वाटते बाबा आपली बाग फेल जाते, तर तुम्ही एकदा संपर्क अवश्य एकदा ramaagrotechच्या प्रतिनिधीशी संपर्क करा आणि एकदा त्यांना प्लॉटवरती बोलवून घ्या आणि त्यांच्याशी चर्चा करा की 100% तुमचाही प्लॉट सक्सेस होणार म्हणजे होणार आणि खर्चामध्ये हे तुमच्या बचत होणार. आपल्या प्लॉटमध्ये किती माल निघेल असं अंदाजे?
अंदाज एक 5 टन निघाली.
5 टन निघेल. तर ॲव्हरेज आता आपला रेट किती सापडला आहे?
130 रुपये सापडले.
130 रुपये. समाधान आहे का बाबा एवढं उत्पन्न भेटल्यानंतर तुम्ही समाधान आहे?
हो हो, समाधान चांगला मिळाला.
बरं, रेट तुम्हाला चांगला मिळाला आहे?
हो, 100.
100% मिळालेला आहे. बरं, जे बाग आपली फेल जाणार होते असं शेतकऱ्यांना वाटत होतं त्याचे सुद्धा चांगले पैसे झालेले आहेत.
होय, हा.
शेतकरी मित्रांनो ramaagrotech हे साईजवरती काम कसं करतं तर तुम्ही बघू शकता की बाबा हे फळामध्ये किती बदल झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो सेटिंग झाल्यानंतर आपण ह्याच्यासाठी साईजसाठी बायोसृष्टी, सायझर 999 आणि मायक्रोन्यूटन हे आपण 10 ते 15 दिवसाच्या अंतराने फरकाने आपण ड्रिपमधून सोडायला लावलेलं आहे शेतकऱ्यांना. आणि वरून स्प्रेसाठी निमकरंज हे आपण वापरायला कंपल्सरी 10 दिवसाला स्प्रे घ्यायला लावतो आपण. तर तुम्ही बघू शकता की बाबा हे साईज किती तुम्ही म्हणजे चिकट टेप लावली होती फळाला, तर ह्याच्यामध्ये किती गॅप पडलेला आहे तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही आपल्या ramaagrotechचे उत्पादन वापरून तुमच्या उत्पन्नामध्ये भरभराटी आणि तुमच्या ह्याच्यामध्ये भरभराटी आली उत्पादन वापरून, तर त्याबद्दल तुमचं काय सहमत आहे?
बरं बरं, ते चांगलं आलं आहे, चांगलं मिळालं आहे.
उत्पन्न चांगलं मिळालं आणि तुमच्या आयुष्यामध्ये बदल आला आणि तुमच्या बागेमध्ये पण चांगला बदल घडून आलेला आहे आणि उत्पन्न पण तुम्हाला चांगलं भेटलेलं आहे.
हो, चांगलं आलेलं आहे, चांगलं मिळालेलं आहे. जी माझी बाग जी फेल जाणार होती ती ramaagrotechच्या कंपनीने जे हे करून दिलं ती मला सक्सेसफुल झालेलं आहे. चांगले पैसे मिळणार आहे त्यातनं. कंपनीचा आभारी आहे मी ह्यातून. धन्यवाद.
काय वाटतं तुम्हाला, समाधान वाटतंय?
चांगलं आलं.
हा, छान झालंय ना?
चांगलं, हां, छान आलं.
म्हणजे तुम्ही जे कष्ट केलं म्हणजे बागेसाठी सरांनी असेल, तुम्ही असेल, सगळ्यांनी, म्हणजे त्या कष्टाला फळ आलं असं वाटतंय का?
हां. हो, आले.
हो, फळ आले. हो हो,
फळ आलंय ना?
हां.
चांगलं आहे.
एक काय म्हणजे अशी शंका नाही ना मनात बाबा?
नाही, काय नाही.
शंका काय काय नाही.
काय ना, म्हणजे मनासारखं फळ वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या.
हो हो, सगळं व्यवस्थित.
म्हणजे आता इथून पुढं म्हणजे शेती करायला उत्साह येतोय का? काय काय लोक म्हणतात शेती परवडत नाही, काय नाही, तर तुम्हाला काय वाटतं?
होय होय. नाही नाही, परवडती.
परवडते.
म्हणजे कशी परवडते, व्यवस्थित नियोजन केलं तर?
हा, व्यवस्थित नियोजन केलं.
तुम्ही फवारण्या वगैरे घेत होता, कसं वाटत होतं तुम्हाला सुरुवातीला?
छान वाटत होतं.
छान होय.
होय. सुरुवातीला तुम्ही रासायनिक वरती बाग आणायचा प्रयत्न केला, त्यावेळेस तुमची 2 महिने कळी लागली नाही, त्यावेळेस थोडं नाराज झाला या बागेत.
हा, थोडं ना हे झालं होतं, म्हणजे फेलच जाण्याची शक्यता होती तेव्हा, पण हे ramaagrotechचं जतन हे झालं तर साथ भेटली तर.
हां, ramaagrotechची साथ भेटली तुम्हाला. म्हणजे तसं डाळिंब बघितलं तर डाळिंबात भरपूर स्वप्न असतात आपली, पोरांचं शिक्षण असेल, संसार असेल किंवा घरच्या काय गरजा असतील, तर त्या बाबतीत कसं वाटतं ताई तुम्हाला?
हो.
छान वाटतं.
आहे ना? म्हणजे डाळिंब लावलं पाहिजे का शेतकऱ्यांनी,
हो हो
हो, लावलं पाहिजे.
आणि कसं नियोजन केलं पाहिजे काय बाबा, तुम्हाला काय वाटतं?
चांग
छान केलं पाहिजे, ramaagrotechचं वापरलं पाहिजे.
होय ना?
छान आहे औषध.
औषध चांगले आहेत का, स्वस्त आहेत का
हो.
हां.
शेतकऱ्यांना, म्हणजे अशी जपतात का, कसं वाटतं तुम्हाला?
हो.
छान वाटतं.
होय ना?